तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, pmkisan योजनेचा आणि namo Shetkari योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या सकाळपासून जे आहे स उद्या सकाळी बारा वाजल्यापासून जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pmkisan योजनेचे पैसे आणि namo Shetkari योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आता शेतकरी pmkisan योजनेच्या आणि namo Shetkari योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहे. जून महिना संपलेला आहे आणि जून आता जुलै महिना लागलेला आहे आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये नेमकी कधी येणार आहे आणि शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी जे आहे दोन हजार रुपयाच्या पैशाची जी आहे गरज आता लागलेली आहे आणि शेतकरी जे आहे शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे या दिवशी शे pmkisan योजनेचे पैसे म्हणजे वीसवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर pmkisan योजनेचा वीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि यापूर्वी एकोणीसवा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे पाच जुलैला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे pmkisan आणि namo Shetkari योजनेचे पैसे जमा होतील. याबद्दल जे आहे शेतकरी मित्रांनो pmkisan आणि namo Shetkari योजनेचे पैसे शेतकऱ्यांना जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.